सकाळच्या काकड आरत्या. उठा उठा सकळ जन उठले नारायण. उठा उठा सकळ जन उठले नारायण. आनंदले मुनिजन तिन्ही लोक. आनंदले मुनिजन तिन्ही लोक. करा जय जयकार वाद्यांचा गजर. करा जय जयकार वाद्यांचा गजर. मृदुंग वीणे अपार टाळ घोळ. मृदुंग वीणे अपार टाळ घोळ. जोडूनिया दोन्ही कर मुख पहा सादर. जोडूनिया दोन्ही कर मुख पहा सादर. पायावरती शिर ठेवणी, पायावरती शिर ठेवणी. तुका म्हणे काय पडिये ते, तुका म्हणे काय पडिये ते. ते मागा आपुलिया सांगा सुख दुःख. आपुलिये सांगा सुख दुःख.